मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता, उड़ानें हौसलों से होती है. मनामध्ये प्रचंड इच्छाशक्ती असेल, ध्येय गाठण्याची जिज्ञासा असेल तर निश्चितच आपण यश मिळवू शकतो. कारण कोणतंही यश हे परिस्थितीवर अवलंबून न राहता ते तुमच्या मनस्थितीवर अवलंबून असते. मनस्थिती जर मजबूत असेल तर आपण यशाचं यशोशिखर निश्चितच गाठत असतो. असंच यशाचं यशोशिखर गाठणारे, शेतकरी कुटुंबात जन्माला येऊनही, ग्रामीण भागातील शाळांमध्ये शिक्षण घेऊनही DYSP या पदावर विराजमान झालेले डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस श्री हेमंत खराबे यांच्याशी साधलेला संवाद. नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित करणार आहोत नागपूर येथील DYSP Shri Hemant Kharabe यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. ते आपल्याशी चॅनलवरती आलेले आहेत, ते आपल्याशी जुळलेले आहेत. तर चला आपण त्यांच्याशी संवाद साधूया. साहेब नमस्कार. आपण अत्यंत बिझी शेड्यूलमधून वेळ काढलात आणि आम्हाला मुलाखत दिली, याबद्दल प्रथम आपलं मनापासून आभार.
नमस्कार, मी पोलीस उपअधीक्षक हेमंतकुमारखराबे. सर्वप्रथम आपण मला आपल्या चॅनलवर बोलण्याची संधी दिली हा, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
साहेब, आपण आमच्या प्रेक्षकांना आपल्या जीवनाबद्दल थोडीशी माहिती सांगा.
आपण जसं विचारलं आहे की आमच्या जीवनाबद्दल काय सांगा, जीवनाबद्दल सांगायचं बरंच काय असतं, पण माझा जन्म एक छोट्याशा खेड्यामध्ये, मानेगाव, तालुका लाखनी, तेव्हाचा तालुका साकोली होता, जिल्हा भंडारा, इथे झाला आहे. वडील शेतकरी आहेत, आई पण घरकाम करते. अशा कुटुंबात माझा जन्म झाला.
आपण DYSP पदावर पोहोचलेला आहात. आपलं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि उच्च शिक्षण कुठं झालं याबद्दल थोडक्यात सांगा.
शिक्षण माझ्या गावाची शाळा इथं झालं आहे. माध्यमिक शिक्षण समर्थ विद्यालय लाखनी व त्यानंतर पदवीचे शिक्षण कृषी महाविद्यालय नागपूर, जे पंजाबराव कृषी विद्यापीठाअंतर्गत येतं, इथं झालं आहे. आणि झाल्या झाल्याच मला म्हणजे जसं पदवी झाली की इमिजिएट नोकरी लागली. त्यामुळे पुढचं शिक्षण, नोकरी की शिक्षण हा प्रश्न एक सर्वसामान्य मुलाकडे जसा पडतो तसा मलाही होता आणि त्यामुळे मी प्रथम नोकरी ही स्वीकारली.
स्पर्धा परीक्षेबद्दल जर तुम्ही म्हणाल तर थोडासा उशिराच मी सुरुवात केली परीक्षेची. डिग्री झाल्यानंतर सुरुवात केली, कारण की नोकरी आवश्यक होती. नोकरी करता करताच अभ्यास सुरू केला आणि पहिल्यांदा जसं तुम्हाला सांगितलं की PKVमध्ये मी सहाय्यक या पदावर लागलो. त्यानंतर सहाय्यक स्टेशन मास्टर मध्य रेल्वेमध्ये नोकरी केली. त्यानंतर ग्रामविकास अधिकारी म्हणून जिल्हा परिषद भंडारा आणि ग्रामपंचायत करडी इथं नोकरी केली व अभ्यास सुरूच होता. त्यामुळे माझी 1992ची जी MPSC परीक्षा होती त्यामध्ये माझी निवड होऊन 1993ला मी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक इथं प्रशिक्षणाकरता दाखल झालो.
परीक्षेसाठी मुलांनी कधी आणि कशी तयारी करावी याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करावे.
स्पर्धा परीक्षेच्या तयारीबद्दल जर विचाराल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक तयारी खूप आवश्यक असते. ज्या व्यक्तीची मानसिक तयारी नाही आहे त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या मागे लागून आपलं जीवन वाया घालवण्यात काही अर्थ नाही असं मी मनामधनं सांगेन. उगाच काहीतरी सर्वांनी स्पर्धा परीक्षेच्या मागे लागावं आणि नंतर फ्रस्ट्रेट होऊन आपलं जीवन खराब करण्यात अर्थ नाही आहे, हे माझं स्पष्ट म्हणणं आहे. कदाचित तुम्हाला उलटं वाटेल ते, पण जे फॅक्ट आहे तेच मी आपल्याला सांगितलं. आपल्या सुरुवातीला सांगितलं मी, उमेश तुम्हाला अगोदर सांगितलं की जे काही आहे ते खरं खरं आणि सत्य बोलणं चांगलं असतं. आपली मानसिक तयारी ही अत्यंत उच्च कोटीची पाहिजे, तेव्हा स्पर्धा परीक्षेच्या मागे माणसानं लागावं आणि सर्व काही द्यायची, तन मन धन द्यायची आपली तयारी आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास हा साधारणतः 10वीपासूनच जर आपण केला तर बरा असतो. म्हणजे 5वी ते 10वीपर्यंतच्या ज्या सायन्सच्या पुस्तकं आणि मराठी स्पेशली व्याकरण बऱ्याच लोकांना जमत नाही, त्यामध्ये प्रॉब्लेम जातो. तर 10वीपासूनच आपण त्याच्या मागे लागावं. ते ह्याकरता लागावं की स्पर्धा परीक्षेचा सक्सेस रेट आहे हा फक्त 1% आहे, 1% पण नाही आहे, म्हणजे 0.01पासून सुरू होतो 1%पर्यंत. त्यामुळे 100मधनं असं समजायचं की एक जागा आपली आहे, 99 जागा आपल्या त्या कटच होणार आहेत, आपण एकच आहोत त्याच्यापैकी. आता ह्या जी माझी जे स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा जो मन होता, तो जो मन होता तो जेव्हा मी 7व्या वर्गामध्ये म्हणजे मानेगाववरून 6वीपर्यंत मानेगावमध्ये शिकलो मी, आणि 7व्या वर्गामध्ये मी वडिलांना वाटायचं की माझा मुलगा, प्रत्येक आईवडिलाला वाटतं की माझा मुलगा खूप हुशार आहे, तर वडिलांनाही वाटायचं आणि त्यांनी स्कॉलरशिपची परीक्षा दे असं मला सांगितलं बस म्हणून.
आणि सातव्या वर्गामध्ये मग जिल्हा परिषद गांधी विद्यालयामध्ये माझा दाखला झाला. सातव्या वर्गात मी स्कॉलरशिपमध्ये चांगल्या अंकानं आणि प्रथम क्रमांकानं पास झालो. मला स्कॉलरशिप पण मिळालेली आहे त्यावेळी. तर स्पर्धा परीक्षेची सुरुवात जी सांगण्याचा उद्देश असा की तुम्हाला सुरुवातीपासून पाहिजे, म्हणजे चौथी, पाचवी, सातवीपासूनच तुमच्या मनामध्ये कुठंतरी ते इन्स्टिंक्ट पाहिजे की मला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे आणि एक अधिकारी व्हायचं चांगला. मी चांगला अधिकारी म्हणतो, नुसता अधिकारी नाही. तर काय व्हायचं,
आपण पोलीस सेवेत कसे काय आलात, यामागची आपली प्रेरणा काय?
सातव्या वर्गामध्ये आम्ही पायी जायचो शाळेमध्ये, म्हणजे मानेगाववरून लाखनीला पायी पायी जायचो सुरुवातीला. तर पोलीस स्टेशनकडून नॅशनल हायवे 6 होता तेव्हा, तो राहायचा. तिथून बढिया असा बुलेटनं आपला दरोगा, तेव्हा आम्ही दरोगा म्हणायचो त्याला, तर तो दरोगा असा निघायचा. तेव्हा वाटायचं यार आपल्याकडे केव्हाही बुलेट मिळेल आणि आपण केव्हा ह्या पोलीस स्टेशनचे मालक होऊ. त्या छोट्यापणातली गोष्ट होती ती. वास्तविक पाहता नोकरी करणे म्हणजे मालक होणे असं नाही आहे, आपण जनतेचे सेवक आहोत. पण त्यावेळी असं वाटायचं की आपण कधी ना कधी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज झालो पाहिजे. म्हणून तेव्हापासून मनामध्ये ती इच्छा होती आणि दिवसेंदिवस मग ती इच्छा प्रबळ होत गेली आणि तसं हळूहळू हळूहळू अभ्यासाकडे त्या दृष्टीनं लक्ष दिलं.
स्पर्धा परीक्षाबद्दल ग्रामीण भागातील मुलांना काय संदेश द्याल?
आता मी तुम्हाला सुरुवातीला काय म्हणालो की तुमची जी ही आहे मानसिक तयारी पाहिजे. एकतर बेसिक आयडिया आपल्या क्लिअर व्हायला पाहिजेत. आपल्याला जर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकारच येत नसेल तर पुढचं काही येणार नाही. आपल्याला जर मोशन म्हणजे गतीबद्दल काही शिकायचं असेल पुढे तर ॲटलिस्ट तुम्हाला मोशनचे बेसिक लॉ आहे ते तरी माहीत पाहिजे. तर अशा प्रकारे बेसिक अभ्यास आहे, जोपर्यंत बेसिक कन्सेप्ट आपले क्लिअर राहत नाही तोपर्यंत पुढचा अभ्यास आपण करू शकत नाही, नाहीतर खूप त्रास होतो आणि किंबहुना अपयशच येतं. मग बरेचसे लोक काय करतात की अरे यार MPSC में ऐसा है वैसा है, पैसा चलता है, गरीब के लोग हो ही नहीं सकते. असं काही नाही आहे मित्रांनो. तुमच्या मनामध्ये सर्वसाधारण पोरं होऊ शकत नाही हा जेव्हा मनामध्ये विचार येतो तेव्हाच तुम्ही अर्धे हरलेले असता. म्हणून आपण होऊ शकतो असं जर आपल्या मनामध्ये असेल तरच आपण पास होऊ शकतो. म्हणून सांगितलं की उच्च कोटीची तुम्हाला जोपर्यंत तयारी नाही आहे मनाची तोपर्यंत आपण कोणतीही स्पर्धा परीक्षा पास होऊ शकत नाही.
आपण पोलीस सेवेमध्ये जे कार्य केलं याबद्दल काही आपल्याला पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत. आमच्या प्रेक्षकांना आपल्या पुरस्काराविषयी थोडक्यात सांगा.
मी नुसती नोकरी करायची म्हणून खात्यामध्ये आलो नाही, मला काहीतरी चांगली सेवा देता यावी म्हणून मी खात्यामध्ये आलो. नाहीतर मला दुसऱ्या 4-5 नोकऱ्या मिळालेल्या होत्या, तिथं पण मी राहू शकत होतो.
आणि जेव्हा माणसाला चांगली नोकरी करावी आणि लोकांच्या कामात यावं हे बॅक ऑफ the mind असतं, तेव्हा आपोआप चांगले कामं होत असतात. आणि पुरस्कार मिळणं हे काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. तरी मला चिचगडसारख्या एरियामध्ये मी 4 एन्काउंटर केले आहेत त्याच्यामध्ये, तर तिथं मला विशेष सेवा पदक म्हणून मिळालेलं आहे. त्यानंतर खापरखेडा इथं असताना मी एका व्यक्तीचा स्वतःच्या जीव धोक्यात घालून प्राण वाचवले होते. त्याकरता माननीय पंतप्रधानांचे जीवन रक्षा पदक, ज्याला इंग्रजीमध्ये प्राईम मिनिस्टर लाईफ सेव्हिंग पदक म्हणतो, मेडल, हे पदक भारतामधनं हार्डली 2, 4, 5, 10 लोकांना मिळतं एका वर्षी, असं काही त्याचा कोटा नाही आहे. जेव्हा at the cost of your life तुम्ही कोणाचं जर जीवन वाचवत असाल तर ते पदक मिळते. पोलीस महासंचालकांचं महाराष्ट्र राज्याचं सन्मान चिन्ह मिळालेलं आहे. आणि मी MIDC police स्टेशनला नागपूर शहरामध्ये असताना एक नॅशनल हायवेला पेट्रोल पंपावर डकेती झाली होती, तर त्याचा तपास आम्ही 24 तासामध्ये आरोपी डिटेक्ट केले. त्यामध्ये खून पण झाला होता तिथल्या काम करणाऱ्याचा. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामधून उत्कृष्ट तपास म्हणून मला सन्मान मिळाला आहे. पण ह्या सर्व सन्मानापेक्षा सर्वात महत्त्वाचं असतं जनतेकडून मिळणारा सन्मान, हा सर्वात महत्त्वाचा असतो. आपण काय करतो काय नाही करत हे जनतेला सर्व कळतं आणि त्यांच्या मनामधनं जे काही मिळतं ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजही मी जेव्हा माझ्या जुन्या पोलीस स्टेशनमध्ये जिथं काम केलं, मी 31 वर्ष सेवा झाली, वर्धा जिल्ह्यामध्ये देवडी, गोंदियामध्ये चिचगड, गंगाझरी, नागपूर ग्रामीणला जलालखेडा, कामठी, नरखेड, रामटेक मध्ये शहरामध्ये MIDC, Hingna, Bardi आणि आता शेवटी आता एक वर्षापूर्वी मी मोद्याला होतो. तर ह्या सर्व लोकांनी एवढं प्रेम दिलं की आताही मला जेव्हा कधी कधी आठवण येतं तेव्हा मन भरून येतं की जनतेने अक्षरशः डोक्यावर घेतलं. आणि आताही लोक आस्थेने विचारतात त्यांच्या.
डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस या पदावर आपण विराजमान झालेला आहात. या पदाबद्दल नेमकं थोडक्यात आम्हाला काय सांगा?
आपण जसे म्हणता की आता DYSP झाल्यानंतर कसं वाटतं, तर सर्वसाधारण लोकांना प्रमोशन झाल्यानंतर आनंदच मिळतो. वास्तविक पाहता ह्या ज्या प्रमोशन असतात थोड्याशा हळूहळू होत असतात, तरी परंतु प्रमोशन झाल्यानंतर एक वेगळा आनंद माणसाला मिळतो. जेव्हा पोलीस निरीक्षकाची एक जी पट्टी असते ती निघून जाते आणि 3 स्टार असतात, तर खूप छान वाटतं.
आपण डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस झालात, काही वर्षानंतर आपण सेवानिवृत्त होणार आहात. सेवानिवृत्तीनंतर आपलं स्वप्न काय आहे किंवा पुढे आपल्या कोणत्या आकांक्षा किंवा इच्छा आहे जे आपण समाजासाठी काही करू शकता, असं काही आपल्या डोक्यामध्ये आहे काय, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आता तुम्ही जसं म्हणता की भविष्यामध्ये आपलं स्वप्न काय आहे, तर भविष्याबद्दल आता खूप काही स्वप्न ठेवण्यात अर्थ नसतो. मनासारखं जे होतं ते सर्व मिळून गेलं आहे.
आणि खूप अवास्तव अपेक्षा करण्यात काही अर्थ नसतो. सुरुवातीला जेव्हा माणूस शिकत असतो तेव्हा आपल्याला वाटतं की माझं शिक्षण झालं पाहिजे, मला नोकरी मिळाली पाहिजे. ती नोकरी मला इमिजिएट मिळाली. नोकरीमुळे चांगली छोकरी पण मिळाली आणि एक चांगलं कुटुंब मिळालं आणि घरदार सर्व झालं आणि सर्व व्यवस्थित आहे. तरी परंतु एक चरैवेती चरैवेती हा सिद्धांत आहे माणसाचा जगण्याचा, तो मी पण अडॉप्ट केलेला आहे आणि भविष्यामध्ये करणार आहे. मनामध्ये अपेक्षा आहे की गावाकडे आफ्टर रिटायरमेंट एखादा प्रोजेक्ट टाकावा, जेणेकरून लोकांमध्ये टच राहील, आपण लोकांमध्ये मिसळू आणि काही लोकांना रोजगार मिळेल, अशी एक मनात सुप्त इच्छा अगोदरपासून होती आणि आता पण आहे. आपण जसं म्हणता की रिटायरमेंट नंतर काही लोक नोकरी करतात, पण नोकरी अजिबात करायची नाही आहे, कारण की भरपूर झाली नोकरी. आता लोकांमध्ये मिसळून जसं आता मी 31-32 वर्ष काम केलेलं आहे, तसंच काम एकदम मोकळा होऊन करायचं आहे. स्पर्धा परीक्षा जी असते त्याबद्दल तुम्ही विचारता की तरुणांना काय सांगाल. मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे की स्पर्धा परीक्षेचा जो रेट आहे हा फार कमी आहे सक्सेसचा, त्यामुळे खचून जायचं नाही आणि अत्यंत मनातून असं काय म्हणताय त्याला आपण झपाटून जावं लागतं. जोपर्यंत तुम्ही झपाटत नाही, एखादा एम करता की मला ते मिळवायचं आहे, तोपर्यंत सक्सेस होत नाही माणूस. आणि जोपर्यंत तुम्ही एखाद्याच्या मागे असं झपाटल्यासारखं लागत नाही तोपर्यंत स्पर्धा परीक्षा विचार करणं म्हणजे मुश्किल आहे. आणि स्पर्धा परीक्षा देतेवेळी तुम्ही सर्व विसरून जायला पाहिजे, म्हणजे आपले मित्र, आपले नातेवाईक, सण वार त्योहार हे सर्व विसरून निदान तुम्ही 2 वर्ष जरी दिले निदान, तर एक चांगला व्यक्ती खूप हुशार पाहिजे, मेरिटोरियस पाहिजे असं नाही आहे. एक मध्यम बुद्धीचा व्यक्ती. आता तुम्ही एक 12th fail म्हणून आमचे सर होते, त्यांनी पिक्चर काढला त्यांच्या जीवनावर, शर्मा शर्मा म्हणून, ते आता DIG आहेत. त्यांचा पिक्चर नक्की तुम्ही बघावा, तर तुम्हाला वाटेल की 10वी नापास झालेला मुलगासुद्धा IPS होऊ शकतो. तर आपल्यासारखे खेड्यापाड्यातील लोक स्पर्धा परीक्षेमध्ये कोणती ना कोणती नोकरी मिळवू शकतात, पण नुसती नोकरी मिळवून काही फायदा नाही आहे. जर तुम्हाला पोलीस खात्याबद्दल बोलायचं झालं, पोलीस खात्यात जाऊन आपल्याला नुसतीच नोकरी करायची आहे आणि आपला संसार पाहायचा आहे, इथपर्यंत नाही आहे. हे जर विचार असेल तर पैसा आपण कुठूनही कमवू शकतो, परंतु नोकरी हे असं माध्यम आहे की तुम्ही ऑफिशियली कायद्याच्या कक्षेमध्ये राहून कायद्याचा वापर करून जनतेची सेवा करू शकतो, आपण जनतेच्या जास्तीत जास्त कामामध्ये येऊ शकतो.
आपण डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस म्हणून जनतेला आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
बद्दल जर सांगायचं झालं, तुम्ही म्हणता की जनतेला काय सांगाल, माझी अशी एक विनंती आहे की छोट्या मोठ्या गोष्टीसाठी पोलीस स्टेशनमध्ये कृपा करून जाऊ नका. त्यामुळे आपलाच नुकसान होत असतं. गावातल्या गावात किंवा कुटुंबामध्येच ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे. तुम्ही पोलीस स्टेशनला गेले तर रिपोर्ट, मग तपास, मग कोर्टामध्ये चार्जशीट आणि ह्यामुळे त्याचा खूप काही फायदा होतो असं नाही आहे. आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास होत असतो. म्हणून कुठली छोटी मोठी भांडणं ही गावामध्ये सोडवा. खूपच काही अपरिहार्य कारण असेल तरच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांची मदत मागा, एवढं मी सांगू शकतो. बाकी सर्व व्यवस्थित आहे. कुटुंबाबद्दल पत्नी आहे, मोठी मुलगी आर्किटेक्ट झाली आणि तिचे पती असिस्टंट कमांडंट आहे ITBPला. दुसरी मुलगी साची ही MBBS करते आहे चायनाला, बीजिंगला. तिसरा मुलगा आता कॅटची तयारी करतो आहे, ओम. आणि अगदी व्यवस्थित आहे. घरी आई वडील आहेत, भाऊ बहिणी आहेत. तुम्हाला माहिती आहे की एक सर्वसाधारण घरामधून जेव्हा मुलगा नोकरीला लागतो तेव्हा त्यांना बऱ्याच समस्यांना पण फेस करावं लागतं. ते तुमच्या आमच्या सर्वांच्या मागे लागलेले असतात. तर असं एकंदरीत आहे. तरी मला समाजाकरता एवढं सांगावं असं वाटतं की कोणत्याही खात्याबद्दल अगोदरच तुम्ही तुमचं प्रेज्युडाईस मत करू नका. म्हणजे बऱ्याच सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला चांगले लोक मिळतील. आपण आपली मतं जर अगोदरच वाईट करून घेतली तर असं होत नाही, कारण की उद्या परवा आम्ही जे काही निघालो ह्या समाजामधून निघालेलो आहे. तुम्ही सुद्धा उद्या कोणत्या ना कोणत्या कामावर राहाल. कामावर म्हणजे नोकरीवर राहा, कारखान्यात राहा, कुठेही राहा. तर चांगले चांगलं कामं करायचे, चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करायचा, एवढंच सांगायचं आहे. जय हिंद, जय भारत.
तर हे होते डेप्युटी सुपरिटेंडेंट ऑफ पोलीस नागपूर. आदर्श समोर ठेवून आपण सुद्धा स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून अधिकारी होण्याचं स्वप्न पाहावं आणि हे स्वप्न आपल्या मेहनतीच्या बळावर आपण सहज साध्य करू शकतो. आणि म्हणून म्हणावंसं वाटते, थांबणार ना कधी ना हार मानणार मी, ये समोर संकटा तुला करीन पार मी. देह संपला तरी जिवंत युगे युगे, जो सदा अभंग राहणार तो विचार मी. एक वाक्य कोरुणी ठेव कोरुणी मनावरी, जिंकणार जिंकणार होय जिंकणार मी, होय जिंकणार मी. धन्यवाद.